नुकतेच गेल्या बारा नोव्हेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बंटी भांगडिया यांच्या प्रचारार्थ आले होते. तर चार दिवसानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश वारजूरकर यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी हे उद्या चिमूर क्रांतीभूमीत येणार आहेत. त्यामुळे चिमूरमध्ये बाजी कोण मारणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चिमूर क्रांतीभूमीतून काँग्रेससह महाविकास आघाडीचा खरपूस समाचार घेतला होता. त्यामुळे उद्याला राहुल गांधी काय बोलणार हे देखील पाहणं औचित्याचं ठरणार आहे. राहुल गांधी यांच्या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघ यांनी. पाहूयात.
सध्या महाराष्ट्रामध्ये नि विधानसभा निवडणुकीचे वारे लागले आहेत. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी चिमूर नागभीड विधानसभा क्षेत्रामध्ये सध्या आपल्याला काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. नुकतेच दोन दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे आमदार बंटीभाऊ भांगडिया यांच्या प्रचारार्थ आले होते. तिथून त्यांनी साधारणतः का का काँग्रेसवर मोठ्या आणि महाविकास आघाडीवर डरकाळी फोडली होती. महाराष्ट्र महाराष्ट्र का तेज विकास काँग्रेस आघाडीवाले की बस की बात नाही असं सुद्धा त्यांनी टोला लगावला होता. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडी ही विकासाच्या कामावर ब्रेक लावण्यामध्ये पी एच डी झाली असा सुद्धा टोला लावला. तर बंटीभाऊ भांगडिया यांनी आजपर्यंत मी रस्ते नाल्या पूर्ण करू शकलो, आता मात्र रोजगार उपलब्ध करून देईन असं त्या ठिकाणी नागरिकांना आश्वासन दिलं होतं. मात्र सध्या जर आपण पाहता तीन दिवस लोटले आणि आता सध्या राहुलजी गांधी काँग्रेसचे विरोधी पक्षनेते रा राहुलजी गांधी काँग्रेसचे राहुलजी गांधी या ठिकाणी आता येणार आहेत. आपण जर पाहिलं तर त्या परवाला त्यांची सभा होणार आहे आणि ह्या सभेची या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार सतीश वारजूरकर यांच्याकडून जय्यत तयारी चालू आहे. मी आता सध्या याच ठिकाणी आहे. आपण जर पाहिलं तर हा सगळा पेंडाल या ठिकाणी आता पेंडालला तयारी करण्याला सुरुवात झाली. उद्या साधारणतः या वेळेपर्यंत अंतिम टप्प्यात येईल. हा पूर्ण जर टप्पा आपण विचार केला तर सा पाठीमागे जर आपण पाहिलं तर साधारणतः दहा ते बारा एकरचा या ठिकाणी पट्टा आहे. सगळे या ठिकाणी गाडी पार्किंग असेल किंवा सभेस्थळ असेल ते याच ठिकाणी. मात्र इथून एक किलोमीटर अंतरावर डाव्या हाताला माझ्या हेलिपॅड हेलिपॅडचं लँडिंग त्या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. त्यामुळे चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये काटेकी टक्कर आणि नेमका बाजी कोण मारेल याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. कोणी म्हणतात परिवर्तन तर कोणी म्हणतात आहे त्याच्यात आम्ही ठीक आहे, अशा प्रकारची नागरिकांची प्रतिक्रिया येत आहे. मात्र तेवीस तारखेच्या तेवीस तारखेच्या निकालानंतर आपल्याला कळेल की नेमकं बाजी कोण मारते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरे, प्रवीण वाघे, star Maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.